घ्या अठ्ठावीस लावून घ्या, वेळ लावू नका. अठ्ठावीस मध्ये एकला नौकणा प्रसन्न चेतन शेठ जगदाळे, दोन ला गोरख शेठ सोनावणे सासवड, तीन ला तुळजाभवानी प्रसन्न महाराष्ट्र चॅम्पियन सिराज अक्षय बाणेकर. सुटला क्रमांक अठ्ठावीस सुटला. अठ्ठावीस मध्ये एक बाद झाला, दुसरा बाद झाला, दोघ जण पळतात, दोघांच्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र आणि झाला चेतन ड्रायव्हर कारुंड्याचा. गट क्रमांक अठ्ठावीस चा निकाल, निकाल आणि निकाल. अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलगाडी स्वरा विजय मधने फलटण या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चेतन ड्रायव्हर कारुणकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. फलटणकर आपण या ठिकाणी स्टेजची संपर्क साधा. आता गाडी आणलेली चेतन ड्रायव्हरना, गाडी मालक स्टेज पशी या.